माढ्यावरून जाणारा शक्तीपीठचा महामार्ग असेल, माढा आणि मोडणीची MIDC असेल किंवा या टेंभुर्णी भागातील काही उर्वरित प्रश्न राहिलेले आहेत. रणजित भाई, मी आणखी एक 2-3 प्रश्नांची यामध्ये मी एक समावेश करू इच्छितो की शेतकरी चळवळीत आम्ही काम करतोय. आमचं आणि नातं हे नेहमी कारखानदार शेतकरी यांचा समन्वय साधण्याचं आहे. भावानं तुम्ही बघितलं की 2800 रुपये आपल्याला दर सगळ्या कारखानदारांनी जाहीर केलेला होता, परंतु आम्हाला सुद्धा वाटत होतं की सगळे शेतकरी आपलेच आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक पाऊल पुढे आलो, आंदोलनाचं स्वरूप आम्ही तयार केलं आणि त्यावेळेस सगळ्या कारखानदारांनी बघितलं 2800चा आपल्याला पहिला हप्ता 3000 रुपये दर जाहीर केला आणि त्या अनुषंगाने 3000 रुपयाचा दर दिला. आज स्वतः सावंत सर सुद्धा इथं या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. पृथ्वीराज भैयांनी तर भाजपमध्ये प्रवेश करून आज जिल्हा परिषदेची उमेदवारी घेतलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपल्या तालुक्यामधील हे जे दोन साखर कारखाने आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने चालावेत. या दोन साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना चांगला दर द्यावा एवढी भूमिका मी आपल्या सगळ्या शेतकरी भावांच्या वतीनं या दोन साखर कारखान्याच्या चेअरमनला मात्र मी आवर्जून या ठिकाणी विनंती करेन. आणि बाबांनो, आणखी एक 2-3 प्रश्न आहेत की उजनी धरण संपादित ज्या जमिनी आहेत त्या जमिनींना अतिक्रमण जाहीर करून शासनाने त्या जमिनी काढून घेण्याचा घाट घातलेला आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आपण शासनामध्ये आहोत. भैया, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर येऊ, पण या संपादित जमिनी जे धरणग्रस्त आज कसतायत त्या धरणग्रस्त जमिनी कसतायत त्यांना पुनर् जमिनी त्यांच्या त्यांना मिळाल्या पाहिजेत. हा सुद्धा प्रश्न तुम्हाला उद्या ह्या निवडणुका झाल्यानंतर तुम्हाला राज्य लेवलला जाऊन हा प्रश्नाची सोडवणूक करावं लागेल. आणि अशाच पद्धतीनं आपण बघितलं या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या, तिकीट कुणाला मिळणार, काय मिळणार याबाबत सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये बऱ्याच जणांची इन्कमिंग सगळे चालू असताना सुद्धा आज तुमच्यावर ज्यांचा विश्वास होता, परंतु विश्वासाच्या आजपर्यंत कधीपर्यंत होता आम्हाला माहित नाही, पण शेवटी पक्षात काम करत असताना निष्ठा महत्वाची असते आणि राजकारणात निष्ठेला खूप मोठी किंमत असते. परंतु आपल्यातून सुद्धा काही माणसं निष्ठा आहे का नाही याची तपासणी तुम्ही करायला पाहिजे होती. ही माणसं आज दुसऱ्या समोरच्या पार्टीचे उमेदवार होऊ घातलेले. या अनुषंगाने अशा सगळ्या माणसांना सुद्धा आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून धडा शिकवावा लागला. आणि म्हणूनच या 5 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि 10 पंचायत समितीच्या मतदारसंघामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाचं चिन्ह आहे कमळ. हे सगळी मंडळी, हे सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे. याच अनुषंगाने मी सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली रयत क्रांती संघटनेचा पदाधिकारी म्हणून, प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतोय आणि याच अनुषंगाने आज मी भारतीय जनता पार्टीचा घटक पक्ष म्हणून माढा तालुक्यातल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही तन मन धनाने तुमच्या बरोबर राहू. आमचा संपूर्ण पाठिंबा तुम्हाला असेल एवढेच मी तुम्हाला ग्वाही देतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.